हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला ब्लाऊजची बॅकनेकची एक नवीन डिझाईन दाखवणार आहे. तर हे बघा, मी बॅक पार्ट घेतलेला आहे दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिकचा, आणि मी काय करत आहे, कमर कमरेला टीप मारून घेत आहे. टीप मारून मी खालच्या साईडने पलटून घेणार आहे. त्यासाठी मी अर्ध्या इंचावर टीप मारून घेते. आता मी काय करणार, गळा माझा खूप डीप आणि ब्रॉड आहे, तर तो हलू नये म्हणून मी इथे पिना मारून घेणार आहे. तर सगळीकडे गळ्याच्या साईडने मी पिना मारून घेते, म्हणजे स्टिच करताना मला प्रॉब्लेम नाही होणार, कापड माझा हलणार नाही. हे बघा, पिना लावून झालेला आहे. तर मी आता तिथून पाव इंचावरती गळ्याच्या साईडने स्टिच मारून घेत आहे. स्टिच मारून झाल्यानंतर मधला जो गळ्याचा जो कापड आहे ब्लाऊज पीसचा तो कट करून घ्यायचा आणि त्याला नॉचेस मारून घ्यायचे, म्हणजे पलटल्यावर शेप जो आपण कट केला आहे ना, जो दिला आहे ना, तो ॲक्युरेट तसा येणार, म्हणजे कुठं पीळ वगैरे पडणार नाही. त्यामुळे नॉचेस द्यायच्या अशा पद्धतीने आणि मग पलटून घ्यायचं. बघा असे खाली खूपच माझी एक दीड इंचाचीच पट्टी राहिली आहे, कारण मला मध्ये डिझाईन बनवायची आहे गळ्याच्या मध्येच, तर म्हणून ती खाली ती पट्टी थोडीशी राहिली आहे. असं पलटून घ्यायचं आणि पलटून घेताना घेतल्यानंतर गळ्याला दापटीप मारून घ्यायची. आणि कमरेला पण दापटीप मारून घ्यायची. दापटीप मारून झाल्यानंतर जो साईडचं जे कापड आहे, जो म्हणजे जो भाग खुला आहे ना, त्याला अस्तर टच म्हणजे शिवून घ्यायची, अस्तर टच करून घ्यायचं. माझा अस्तर टच करून झालेला आहे. आता मी पॅटर्न कसं करायचं ते दाखवते. जेवढं पॅटर्न करायचं तेवढी खून करायचं आणि जो पॅटर्नचा कापड आणून कट करून ठेवला आहे ना आपण, तो ठेवायचा तसाच, म्हणजे त्याच्या ह्याच्यानुसारच आपल्याला पॅटर्न बसवते वेळी प्रॉब्लेम नाही होणार. तर असं थोडासा मोठासाच मोठा कापड घ्यायचा आणि त्याला असे पलटून घ्यायचं, म्हणजे वरती आपल्याला शिवताना वरती दोरे नाही निघणार. आता मी काय केलं आहे, तिथे दीड दीड इंचाच्या चार पिंक कलरच्या आणि चार ग्रीन कलरच्या पट्ट्या काढून घेतल्या आहेत. ग्रीन कलर साडीचा कलर आहे तो, ग्रीन कलर त्या साडीचा कापड मी घेतलेला पॅटर्न करता करायचे म्हणून. तर दीड दीड इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आणि असे स्टिच करून घ्यायचं एकावर एक ती एक ठेवून.
त्रिकोण आहे ना मधातला सगळ्यांचा एका लाईनमध्येच आला पाहिजे, तरच ती डिझाईन एकदम छान दिसणार. त्यासाठी व्यवस्थित लावून घ्यायचं, नाहीतर पिना लावून घ्या आधी, मग मगच शिवायला घ्या, मग येणार ॲक ॲक्युरेट शिवता येणार. आणि सगळ्या पट्ट्यामधला अंतर आहे ना समानच ठेवायचं, तरच डिझाईन छान दिसणार. बघा माझी स्टिच मारून झालेली आहे. आता मी साईडनी पण एक एक स्टिच मारून घेते. अशा पद्धतीने साईडनी पण टिप मारून घ्यायचं. आणि काय करायचं, गळ्याचं जे आपलं मेन फॅब्रिक आहे ना गळ्याचं, त्याच्यावरती अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आणि पिना मारून घ्यायच्या. आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे ना ह्या पॅटर्नचा पण तो पण कट करून घ्यायचा. आणि जो मी ह्याचा कापड ठेवला होता ना अस्तरचा, तर तो मी त्याच्यावरती ठेवला आहे पॅटर्नवरती. आणि त्याच्या साईडनी एक अर्धा अर्धा इंच, अर्धा नाही एक एक इंच ठेवायचं आणि कट करायचं. मग सेट केल्यानंतर मग जो तो राहिला आहे ना तो पण कापड कट करून घ्यायचा, टाकायचा. पिना मारून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित आपल्याला जिथं लावायचं आहे ना, म्हणजे मधोमध यायला पाहिजे ना त्याचा मधला भाग, तर तो तसा यायला पाहिजे म्हणून पिना मारून घ्यायच्या. म्हणजे ॲक्युरेट जिथं बसवायचं तिथं बसणार आणि स्टिच करता वेळी ना ते हलणार नाही कापड, म्हणून अशा पिन मारून घ्यायच्या. मी तर पिनाच मारून घेते, नाहीतर परत हलणार, परत वाकडं होणार, तर मग परत उकलावं लागणार ते, मग परत शिवावं लागणार. त्यासाठी मी पिना मारूनच शिवते, म्हणजे परत परत डबल डबल काम ते होणार नाही. एकदा स्टिच मारली की ते परफेक्ट बसतं बघा अशा पद्धतीने. त्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर पिना मारायच्या.
आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देईन त्याचं, नक्की सांगेन मी तुम्हाला. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, मी गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे आणि वरती मी बटन लावून घेते बघा अशा पद्धतीने.